हिंगोली जिल्हा परिषद उपक्रमाअंतर्गत दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता गावकऱ्यांसाठी एक दिवस हा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने वलना येथे गावकऱ्यांसाठी एक दिवस हा उपक्रम अंतर्गत राबविण्यात आला असून सेनगाव तालुक्यात प्रथमच वलाना या गावाची निवड करण्यात आली असून गावकऱ्यांसाठी एक दिवस हा उपक्रम मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माधव कोकाटे व गटशिक्षण विभाग अधिकारी तसेच विविध विभागाचे प्रमुख आरोग्य विभाग, शैक्षणिक विभाग, ग्रामविस्तार अधिकारी, ग्रामसेवक असे अनेक विभागाचे अधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी प्रथमतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वच्छतेचे जनक संत गाडगे महाराज व शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले व कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी या उपक्रमाअंतर्गत विविध विकास कामांबाबत विविध विभागाच्या वतीनं योजना व त्यासंबंधी माहिती अशा प्रकारचे हितगुज साधण्यात आले. यावेळी गावात स्टॉल लावण्यात आले. बचत गटाच्या माध्यमातून यावेळी मार्गदर्शन करताना सरपंच देवानंद गोरे यांनी गावाच्या विकासासाठी सतत प्रयत्न करणार असून वलाना या गावाची गावकऱ्यांसाठी एक दिवस हा उपक्रम दरबार राबवण्यासाठी पहिल्या क्रमांकाने आपल्या गावाची निवड करण्यात आली आणि या उपक्रमांतर्गत गावाच्या विकासासाठी जे जे पावलं उचलता येतील त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोतच. यासाठी पाणी प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, शैक्षणिक प्रश्न असो, यावर तोडगा जावा यासाठी आपण पुढे आणण्यासाठी व प्रत्येक नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि गावाच्या विकासासाठी आपल्या गावकऱ्यांची सहकार्याची भावना गरजेची आहे. यावेळी या माध्यमातून गावाचा विकास साधण्याचा योग येतो आहे आणि त्यासाठी गावकऱ्यांनी सोबत राहावं असे आवाहन गोरे यांनी केले आहे. यावेळी गटविकास अधिकारी माधव कोकाटे, गट शिक्षणाधिकारी पांडुरंग गिरी तसेच विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. बचत गटाच्या माध्यमातूनही स्टॉल लावण्यात आले. त्या माध्यमातून बचत गटानेही मोठ्या प्रमाणावर समाधान व्यक्त केले.
आपल्या विभागाचे माननीय विभागीय आयुक्त आदरणीय दिलीपजी गावडे साहेब यांच्या संकल्पनेतून एक दिवस गावकऱ्यासाठी हा उपक्रमाचे आयोजन पूर्ण जिल्हा परिषदेमध्ये करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आपण आपल्या सेनगाव तालुक्यातून 107 गावापैकी प्रथम आपण वलाना गावाची निवड केलेली आहे आणि हा टप्प्याटप्प्याने सर्वच गावामध्ये हा एक दिवस गावकऱ्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वच ज्या काही योजना आहेत सद्यस्थितीतल्या त्या योजना सर्व खालच्या स्तरापर्यंत जे काही <clears throat> वंचित घटकापर्यंत आपल्याला या पोहोचण्याचं काम या ग्राम दरबार या उपक्रमातून करायचे आहेत. अतिशय या ठिकाणी जो वलाना गावामधील नागरिकांनी अतिशय चांगला या योजनेमध्ये प्रतिसाद दिला आणि खास करून सरपंच महोदयाचे खूप खूप आभार, यांनी कार्यक्रम हा अत्यंत कमी वेळामध्ये चांगला घडवून आणला. या नागरिकांना या दरबाराच्या माध्यमातून एकच आव्हान आहे की ज्या काही योजना आहेत शासनाच्या त्या सर्व योजनेचा लाभ या दरबाराच्या माध्यमातून घेण्यात यावा.
शासनाचे मी खूप खूप धन्यवाद मानतो की माझ्या गावाची निवड एक दिवस गावकऱ्यासाठी या प्रोग्राममध्ये त्यांनी माझ्या गावाची निवड केली, त्याबद्दल मी प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो. या प्रोग्रामला, या उपक्रमाला अतिशय चांगलं बनवण्यासाठी, हा उपक्रम सक्सेस होण्यासाठी माननीय गटविकास अधिकारी सेनगाव पंचायत समिती श्री माधव कोकाटे साहेब, BO साहेब गिरी साहेब, तसेच विस्तार अधिकारी काळे साहेब, माझे ग्रामसेवक गाडवे साहेब यांनी अतिशय मेहनत घेऊन कमी वेळात हा उपक्रम कसा चांगला होईल याकरता मला आणि माझ्या पूर्ण टीमला चांगलं मार्गदर्शन करून अतिशय उत्साहाने आम्ही हा प्रोग्राम चांगल्या प्रकारे यशस्वी करू शकलो, याबद्दल मलाही अभिमान आहे. वेगवेगळ्या वेगवेगळ्या विभागाचे कर्मचारी, अधिकारी सर्वच या ठिकाणी उपलब्ध होते. त्यांनी त्यांच्या विभागाप्रमाणे ज्या ज्या गोष्टी शक्य होतील त्या त्या गोष्टी गावकऱ्यांना मांडण्याचा प्रयत्न केला, गावकऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्या अधिकाऱ्याचे, कर्मचाऱ्याचे सुद्धा मी अभिनंदन व्यक्त करतो आणि मला या ग्रामसंसाधन गटातील सर्वच अधिकारी कर्मचाऱ्याचे असेच मार्गदर्शन वेळोवेळी मिळेल आणि मी गावकऱ्यासाठी, गावासाठी काहीतरी करू शकेल यासाठी मी प्रयत्नात राहील.
खर्चा हो गया 300 रुपये आहे खाली.
खर्च किती आला तुमच्या?
क्या गट है आपका?
1000 रुपये. 300 रुपये आले आम्हाला. 300 रुपये आले.
कब से चला रहे गट आप?
5-6 साल.
अभी बचत गट माध्यम से फायदा हो रहा क्या नुकसान हो रहा अभी इतने दिन से?
1000 रुपये खर्चा आया, 300-400 रुपये नफा आया.
अभी दिन भर चालू है?
हाँ, अब दिन भर रहेगा.
कौन सा गट है आपका?
भीमाई. तर काय आता 200-250 रुपये खर्च झाला, 60-70 रुपये आले. बचत गटात झाले तरी 10-12 वर्ष झाले.
माझं नाव वंदना गुणवंत हुंडे. माझ्या गटाचं नाव लहुजी सावळे स्वयंसहायता महिला गट आहे आणि भजे, पोंगे आणि पोहे हे चालू केले.
इकडं बाहेर.
खर्च आम्ही 200-300 रुपये खर्च झाला आमचा आणि 400-500 रुपये मुद्दल आला. स्टॉल लावा, चांगले उद्योग करा तुम्ही, असं हे हा स्वयंसहायता म्हणा.
ओके.
स्वतःच्या पायावर स्वयंसहायता व्हा.
INDIA NEWS TV 24 करिता गजानन धुडधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.